आणि यानंतर आत्ताची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. उत्तर प्रदेशातल्या barabankiमध्ये शिवमंदिरात चेंगराचेंगरी झालेली आहे आणि या चेंगराचेंगरीमध्ये अठरा जण हे जखमी झाल्याचं वृत्त सध्या समोर येत आहे. टीनच्या पत्राशेडवर विजेची तार पडल्यानंतर इथे ही चेंगराचेंगरी झाली. श्रावण सोमवारानिमित्त औसानेश्वराच्या या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी निर्माण होते आणि त्यानंतर तिथे आता ही चेंगराचेंगरी झाल्याची बातमी समोर येते. या चेंगराचेंगरीमध्ये तब्बल अठरा जण हे जखमी झाल्याचं वृत्त आहे. त्यामुळे आज श्रावणी सोमवाराचा दिवस आहे आणि अनेक भाविक हे मंदिरामध्ये दाखल झालेले असतात आणि त्याच वेळी ही चेंगराचेंगरी झालेली आहे. एकूण अठरा जण हे या चेंगराचेंगरीमध्ये जखमी झालेले आहेत. उत्तर प्रदेशातल्या barabankiमध्ये शिवमंदिरात ही घटना घडलेली आहे. तर विजेचा धक्का लागल्यानं पाच जखमींची प्रकृती ही चिंताजनक आहे. माकडांनी विजेची तार ही तोडल्याची जिल्हाधिकाऱ्यांनी आता माहिती दिली आहे. त्यामुळे माकडांनी ही तार तोडल्यानंतर तिथे मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी झाली आणि त्यामध्ये हे अनेक जण जखमी झालेले आहेत.